सो प्रेग्नन्सीमध्ये बेबी फ्रेंडली डाएट जर तुम्हाला हवं असेल, तर पहिल्यांदा आपण महिला आणि बेबी या दोघांचं पोषण महत्त्वाचं असतं. तर ते मी जसं बोलले तसं प्रेग्नन्सीच्या आधीपासूनच प्रेग्नन्सीच्या प्रेपरेशनची सुरुवात करायची. म्हणजे आहारात बदल किंवा सकस आहार किंवा आहाराकडे फोकस, लाईफस्टाईल चेंजकडे फोकस किंवा एक्सरसाइज कंपल्सरी सुरुवात करणं, हे तुम्ही एक 6 मंथ्स प्रेग्नन्सीच्या आधी तरी सुरुवात करा. म्हणजे कसं होतं की जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये एंटर करता तेव्हा तुम्ही ऑलरेडी नरिश्ड असता, डेफिशियन्सीज काही नसतात, तुम्ही गायनॅकला व्हिजिट करून तुमचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते ऑलरेडी ओव्हरकम केलेले असतात and then you enter into pregnancy healthy. मग जेव्हा तुमचं आता मी बोलले तसं pregnancy हे 3 ट्रायमेस्टर्समध्ये डिवायडेड असतं, first 3 months, middle 3 months and the last 3 months. तर ॲज I said की फर्स्ट 3 मंथ्स तुमचा आहार जनरली तुमच्या जे प्रेग्नन्सीच्या आधीचा आहार असतो तसाच ठेवायचा असतो. अनेक वेळा फर्स्ट 3 मंथ्समध्ये असं होतं की नॉशिया, वॉमिटिंग, काही फूडचे अवर्जन्स, म्हणजे काही अन्नाचे पदार्थ बघितले की असं वाटतं की हे नको खायला, काहीतरी वेगळंच खावंसं वाटतं. सो हे जनरली एक पहिले 3 महिने ॲडजस्टमेंटमध्ये निघून जातात. सो तुमचा आहार जो प्रेग्नन्सीच्या आधी आहे तोच तुम्ही प्रेग्नन्सीच्या फर्स्ट 3 मंथ्समध्ये ठेवू शकता, पण तो पण बॅलन्स पाहिजे. म्हणजे असं काही नाही की तुम्ही प्रेग्नन्सीच्या आधी जर एवढा आहाराकडे लक्ष देत नसाल, then you need to start focusing. तर कुठल्या न्यूट्रिएंट्सवर सर्वात जास्ती फोकस पाहिजे? पहिलं न्यूट्रिएंट म्हणजे प्रोटीन. प्रोटीन हे आता जगमान्य आहे की प्रोटीनचं इम्पॉर्टन्स डाएटमध्ये खूप आहे. तर ICMR नुसार जर तुम्ही फिजिकली मॉडरेटली ॲक्टिव्ह असाल, मे बी 1 our walking वगैरे दिवसभरात करत असाल किंवा अर्धा तास व्यायाम करत असाल, तर generally about 60 to 65 gram protein तुमच्या आहारामध्ये एव्हरी डे असलं पाहिजे. तर हे प्रोटीन थ्रू आउट the pregnancy खूप महत्त्वाचं आहे, फर्स्ट ट्रायमेस्टर, सेकंड आणि third. Now how do you ensure की तुमचं प्रोटीनची रिक्वायरमेंट फुलफिल होतीये? तर तुम्ही सपोज जनरली एक 4 मील्स, आपण जे कोणी आपण सगळेजण 4 मील्स आहार दिवसभरात कन्झ्युम करतो, तर त्या 4 मील्समध्ये हे एन्श्योर करायचं की तुमचं प्रोटीन एव्हरी मीलमध्ये असतंच. ओके, बरेचदा आपण काय करतो ना की ब्रेकफास्टला पोहे बरोबर चहा घेतो, म्हणजे you are not taking protein over there. मग once you are thinking of pregnancy किंवा वन्स you R pregnant, आपण काय करायचं की हे विचार बदलायचे. Then you start combining foods असे की तुम्हाला प्रोटीन तर डेफिनेटली मिळेल आणि कार्बोहायड्रेट्स पण मिळतील. सो फॉर एक्झाम्पल, तुमच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही जर पोहा उपमा घेतला तर त्याच्याबरोबर आल्मंड वॉलनट्स घेऊ शकता जे प्रोटीन आहे, किंवा एक ग्लास दूध घेऊ शकता चहाच्या ऐवजी, किंवा मग ओट्स काय काय जणांना आवडतात, ओट्स मिल्क होऊ शकतं, पनीरचे पराठे, डाळीचे डोसे, असे अनेक वेगवेगळे, किंवा नॉनव्हेज खात असाल तर एग्ज आणि चपाती असं तुम्ही ब्रेकफास्टमध्ये इन्क्लूड करू शकता. लंचमध्ये नेहमी मी हेल्दी प्लेट मेथडनी खायला सांगते, म्हणजे सकस आहार जे आपण बॅलन्स प्लेट म्हणतो ती.
तर ती काय असते? एक जर आपण प्लेट 100% कन्सिडर केली तर 25% तुमचं सॅलड पोर्शन आलं पाहिजे, 25% साधारण तुमचं एक भाजीचं पोर्शन आलं पाहिजे, आपण जे कुक भाज्या खातो ते, एक 25% प्रोटीन पोर्शन, मग डाळी असू शकतील, कडधान्य, नॉनव्हेज खात असाल तर चिकन, फिश, मीट, पोल्ट्री आलं त्याच्यामध्ये, किंवा सोयाचे पदार्थ आले तिथे, किंवा आपलं ताक आलं. सो हे तिकडे आलं. आणि कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय? चपाती झाली, भात झालं, भाकरी आपण खातो, ते एक 25% पाहिजे. सो आपला जो आहार आहे ना, तो जितका जास्ती सकस, म्हणजे you are trying to include all food groups. तर भाज्यांमध्ये तुम्हाला न्यूट्रियंट्स, विटमिन्स मिळतात, अँटीऑक्सिडंट्स मिळतात. प्रोटीनमध्ये डेफिनेटली प्रोटीन खूप महत्त्वाचं घटक आहे प्रेग्नन्सीमध्ये आणि कार्बोहायड्रेट्समध्ये एनर्जी मिळते. आणि त्याचबरोबर डेफिनेटली एक ग्लास बटरमिल्क जर घेतलं तर तुम्हाला प्रोबायोटिक दिवसभराचं मिळून जातं. आता 4 वाजता असंच तुम्ही नट्स खाऊ शकता, ड्रायफ्रुट्स खाऊ शकता, कधी कधी नट्सचे लाडू खाऊ शकता आणि डिनरमध्ये सुद्धा लंचसारखं हेल्दी प्लेट ठेवायचं. तर झालं, हर एक ठिकाणी आपण प्रोटीन इन्क्लूड केलेलं आहे. सो प्रोटीन हे सर्वात इम्पॉर्टंट न्यूट्रिएंट आहे थ्रू आउट प्रेग्नन्सी. त्याचबरोबर कॅल्शियम, आयर्न आणि फोलिक ॲसिड, एस्पेशली पहिल्या 3 महिन्यामध्ये फोलिक ॲसिड खूप इम्पॉर्टंट आहे. डॉक्टर्स तर देतातच फोलिक ॲसिडची टॅबलेट, पण त्याचबरोबर तुम्ही डाएटमध्ये सुद्धा फोलिक ॲसिडच्या गोष्टी इन्क्लूड करू शकता, जसं की ॲपल झालं, कडधान्य झाले, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला नॅचरल फोलिक ॲसिड मिळून जातं. तर प्रोटीन, फोलिक ॲसिड, कॅल्शियम आणि आयर्न रिच फूड्स ह्याच्यावरती पूर्ण प्रेग्नन्सीवरती भरपूर जोर असला पाहिजे. आणि जसं मी म्हटलं की फर्स्ट 3 मंथ्समध्ये 60 ग्रॅम प्रोटीनची रिक्वायरमेंट असते, तेच सेकंड आणि थर्ड ट्रायमेस्टरमध्ये 75 to 80 gram प्रोटीनची रिक्वायरमेंट असते. ऑफकोर्स ती रिक्वायरमेंट अगदी पर्सनलाइज होते, चेंज होते depending upon the weight, height and the age of the person. It changes. पण युजली एक बॉलपार्क जर आपण एक कन्सिडर केलं की सारासार की काय असलं पाहिजे, तर about 60 to 65 gram protein first 3 मंथ्समध्ये आणि 75 gram second trimester and the third trimester.